Ram Ram मित्रांनो, मी AMOL KOLEKAR Patil. E ट्वेंटीचा एक सध्या वाद जोरात सुरू आहे. ई ट्वेंटी म्हणजे nitin Gadkari जे परिवहन मंत्री आहेत आणि रस्ते वाहतूक मंत्री आहेत, यांनी एक नवीन पॉलिसी आणली. ई ट्वेंटी म्हणजे ट्वेंटी पर्सेंट इथेनॉल आणि ऐंशी पर्सेंट पेट्रोल. आता हे पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स करणार, जेणेकरून त्यांचं असं म्हणणं आहे की गाड्या ॲव्हरेज जास्त देतील आणि बाहेरच्या देशांमधून जो आपण पेट्रोल आणि डिझेल किंवा कच्चा तेल आपण विकत घेतो हा आपल्याला कमी घ्यावा लागेल आणि जास्त लोकांना त्या गोष्टींचा फायदा होईल. परंतु मोठमोठ्या एक्सपर्टकडून असं सांगण्यात येते की या देशातल्या पंच्याण्णव नाही अठ्ठ्याण्णव टक्के गाड्या ह्या इथेनॉलच्या ज्या ट्वेंटी पर्सेंट इथेनॉल आहे यासाठी त्या कॅपेबल नाही आहेत. याचा अर्थ त्या दोन हजार तेवीसच्या अगोदरच्या गाड्या आहेत. ई ट्वेंटी कोणाला लागू आहे माहिती आहे का? दोन हजार तेवीसच्या पुढच्या ज्या गाड्या मॅन्युफॅक्चरिंग झाल्यात आणि ज्या रस्त्यावरती फिरत आहेत या गाड्या इथेनॉलच्या कॅपेबल आहेत, कॅपॅसिटी आहेत त्यांच्यामध्ये. इथेनॉलचं ते टाकलं तर त्या गाड्यांना जास्त मायलेज मिळेल किंवा जास्त नुकसान होणार नाही इंजिनला. परंतु दोन हजार तेवीसच्या पूर्वीच्या ज्या ज्या गाड्या आहेत या सगळ्या गाड्या या इथेनॉलमुळं नुकसान होणार आहे, त्या गाड्यांना इंजिन खराब होणार आहेत, मायलेज कमी येणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी सध्या का सुरू आहेत तुम्हाला माहिती आहे का? आता सगळ्या जगामध्ये डंका पिटवणारे आपले nitin Gadkari साहेब, जे इमानदार स्वच्छ प्रतिमेचे म्हणून सगळ्या जगाला माहिती आहे. परंतु या नितीन गडकरींची दोन मुलं आहेत, या दोला दोन मुलांच्या नावावरती दोन कंपन्या आहेत आणि या दोन कंपन्या या इथेनॉल जनरेट करतात. तुमच्या लक्षात येईल आता हळूहळू गोष्ट की केंद्र सरकार इथेनॉल जास्त प्रमाणामध्ये का यूज करायच्या पाठीमागे लागले. पाठीमागे सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली इथेनॉलवरती. सुप्रीम कोर्टाने सरळ सरळ खारिज केली याचिका, रद्द केली आणि सांगितलं की सु केंद्र सरकार जे करते ते योग्य करते. म्हणजे तुम्ही विचार करा की डेफिनेटली इथेनॉल हे चांगलं आहे, पण ज्यांनी पॉलिसी आणली त्यांच्याच घरातली लोकं या सगळ्या गोष्टींचा फायदा घेतात असा आरोप काँग्रेस करते. सियान नावाची कंपनी आहे आणि मानस ॲग्रो इंडस्ट्रीज नावाची कंपनी आहे. ह्या दोन इंडस्ट्रीज असे आहेत, ह्या दोन्ही इंडस्ट्री नितीन गडकरींच्या मुलांच्या नावाचे आहेत आणि या दोन्ही इंडस्ट्री इथेनॉल जनरेट करतात, पैदा करतात, निर निर्मिती करतात. आणि या दोन इंडस्ट्रीकडून जितक्या पेट्रोलियम कंपन्या आहेत या पेट्रोलियम कंपन्या त्यांच्या पेट्रोलमध्ये त्या इथेनॉल मिक्स करण्यासाठी विकत घेतात. आणि एका बाजूने nitin Gadkari सांगतायत की प्रदूषण फ्री म्हणे किंवा इतर गोष्टींसाठी डिझेल पेट्रोल बाहेरच्या देशातनं कमी आपल्याला लागेल, आयात निर्यात व्हावी म्हणून, ह्या सगळ्या गोष्टींची जी आपल्याला कारणं देत आहेत, या कारणांच्या पाठीमागं हा अख्खा सगळा त्यांचा बिझनेस उभा आहे. बरं, nitin Gadkari यांनी आजपर्यंत अनेक आश्वासने दिली. मी त्यांच्या कामाला शंभरपैकी शंभर मार्क द्यायला तयार आहे. जे ठराविक त्यांनी कामं केलेले आहेत, nitin Gadkari खरंच या देशामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे कामं करतात. परंतु काही अशी कामं आहेत ज्या कामांवरती त्यांच्यावरती बोट देखील ठेवू ठेवलं जातं आहे. असे अनेक हायवे आहेत जे nitin Gadkari यांनी सांगितलं की पाण्यासारख्या गाड्या पळतील, अमेरिकेच्या दर्जाचे हायवे होतील, स्वित्झर्लंड, ऑस्ट्रेलिया, लंडनसारखे आपले रस्ते बनतील. परंतु हायवे सुरू होण्याच्या अगोदर काही ठिकाणी ब्रिज कोसळलेत, बिहार वगैरे साईडला बघितलं तर काही ठिकाणी हायवे सुरू होण्याच्या अगोदर हायवे धसले.
अटल सेतूचा एक मुद्दा तुम्हाला सांगतो मी खास करून. आपल्या अटल मुंबईवरून जर आपण अटल सेतूवरती पकडायचं असेल तर लेफ्ट साईडचा भाग म्हणजे आपला राईट साईड तिकडून समोर येणारा ले राय लेफ्ट साईडचा भाग, अहो वीस फूट आतमध्ये खड्डा पडला आहे त्या रस्त्याला, कोणाला त्याचं गाडीचं मात्र काही घेणं देणं नाही आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की ज्या नितीन गडकरींनी इमानदारीचं ढोंग दाखवत पूर्ण जगामध्ये एक विश्वास संपादन केला की मी प्रामाणिक आहे, मी एक रुपया भ्रष्टाचाराचा खात नाही वगैरे, त्या नितीन गडकरींच्या मुलांच्या इथेनॉलच्या कंपन्या आहेत आणि या कंपन्यांचा बेनिफिट कसा जास्त होईल यासाठी त्यांनी नक्की पॉलिसी काढली आणि अख्ख्या देशातल्या गाड्या खराब करून टाकायला सुरुवात केली. आता इथं सुरुवात आहे, इथून पुढं इथेनॉलचा प्र म्हणजे वापर हा सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, कारण त्याला सुप्रीम कोर्टानं देखील एक प्रकारचा ग्रीन सिग्नल दिला ती याचिका रद्द करून. दुसरी गोष्ट, केंद्रातून रा-, दे-, देशातून पूर्ण इथेनॉलवरती फोकस टाकला जातोय. लक्षात घ्या, नितीन गडकरींनी एक पत्रकार परिषद घेतली की नाही, एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की नितीन गडकरी यांच्यावरती कोणीतरी पेड ट्रोलिंग करतंय, म्हणजे असं कुठला तरी घटक आहे जो पैसे देतोय आणि या समाज माध्यमांवरती जितकं त्यांच्यावरती ट्रोलिंग सुरू आहे, इथेनॉलला टार्गेट केलं जाते, हे पेड टार्गेट केलं जाते. पण लक्षात घ्या ही गोष्ट, nitin Gadkari यांच्या कंपनीची बदनामी होऊ नये म्हणून काही nitin Gadkari यांच्या पेड कॅम्पेन सुरू आहेत, जे इन्फ्लुएन्सर आहेत त्यांना ते मेल करतायत की आमच्यासोबत इथेनॉल किती चांगलं आहे या गोष्टीवरती एक कोलॅबरेशन रील बनवा आणि समाजाला सांगा, तुमच्या ऑडियन्सला सांगा की इथेनॉल किती भारी आणि इथेनॉल यूज करा. गडकरी साहेब याला पेड कोलॅबरेशन बोलतात, याला पेड तुमचं ट्रोलिंग बोलतात. जे समाज माध्यमांवरती ज्यांच्या ज्यांच्या गाड्या खराब होत आहेत किंवा ज्यांना गाड्या खराब व्हायची भीती वाटते, हे जे व्यक्त होत आहेत हे पेड नाही आहेत. आणि या देशातल्या एकशे चाळीस करोड लोकांना पेड करायला कोणाची अवकात पण नाही तेवढी. त्यामुळं समाज माध्यमांवरती बोलणारी प्रत्येक गोष्ट पेडच असेल असं नाही, लोकांचा राग आणि रोष देखील असू शकतो, एवढं तुम्ही गोष्ट समजून घ्या. आणि खरोखर सांगतो, नेपाळमध्ये ज्या गोष्टी घडल्यात ना, ह्या अहंकारातनं गोष्टी घडलेल्या आहेत. अहंकार तुटला, नेपाळची जनता रस्त्यावरती उतरली आणि त्या तिकडच्या नेत्यांना पळून पळून मारलं. पंतप्रधान राष्ट्रपतीला तर देश सोडून पळून जावं लागलं. बाजूचा देश आहे, असं आपल्या देशामध्ये कधी काय होणार नाही. या देशाचं पोलीस प्रशासन आणि या देशाचं आर्मी अत्यंत स्ट्रॉंग आहे आणि त्या पूर्ण देशवासियांना ह्या दोघांवरती भरोसा आहे. पण राजकारणी लोकांनो लक्षात ठेवा ही गोष्ट, अति जिथं ती तुम्ही जिथं अति कराल तिथं माती होणार. तीन देशामध्ये घडलेल्या गोष्टी द्या, ह्यातनं काही गोष्टी तुम्ही ठेच लागली का ना पुढचा आपण पाय जपून टाकायचा असतो, ह्या उद्देशाने तुम्ही वागा. अहंकाराच्या ह्याच्यामध्ये जात वाहू नका. इथेनॉलमुळे तुमच्या परिवाराचा फायदा होणार असेल, पण या देशमधल्या देशामधल्या अन-, असंख्य अनंत जे वाहन चालक आहेत किंवा वाहन मालक आहेत यांच्या गाड्यांचं नुकसान होणार आहे. या इथेनॉलबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची कोणती गाडी आहे? तुमची खरंच दोन हजार तेवीसच्या अगोदरची गाडी आहे का? आणि जर दोन हजार तेवीसच्या अगोदरची गाडी असेल आणि जर उद्या इथेनॉलमध्ये पेट्रोलमध्ये इथेनॉल ट्वेंटी पर्सेंट मिक्स केलं तर तुमच्या गाडीवरती नक्की त्याचा परिणाम होऊ शकतो असं एक्सपर्ट सांगतायत.
मेकॅनिकल एक्सपर्ट सांगतायत. त्याच्यामुळं तुम्हाला काय वाटतं, तुम्ही हे इथेनॉल मिक्स असलेलं पेट्रोल टाकताय का, टाकणार आहात का? आणि जर तुमच्यापैकी कुणाला असा अनुभव आला असेल इथेनॉल मिक्स असलेलं पेट्रोल टाकलं तुमच्या गाडीचं नुकसान झाले, शेअर करा नक्की. चॅनलला सबस्क्राईब नसेल नक्की करा. बाकी nitin Gadkari आणि त्यांच्या परिवाराने हा काय जो बिझनेस केला आहे त्यांच्या डोक्यालिटीसाठी किती मार्क देणार ते कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.